नमस्कार मित्रांनो, आजकाल आपण असं पाहतोय छोट्या छोट्या गोष्टींवरून अनेक वादविवाद वाढत जातात. दोघांमधील वादविवाद वाढून अगदी ते नातं तुटण्यापर्यंत गेलेलं आपण आजकाल पाहतोय. तर मित्रांनो, अशा वेळी आपल्याला काही गोष्टी समजणं बिलकुल कठीण होऊन जातं की ती स्त्री खरंच आपल्याला पसंत करते का नाही, का ती कुठं कुणाला बाहेर दुसरं पसंत करते. तर मित्रांनो, तिच्या या दोन गोष्टी आपण जाणून घेऊया, ज्यावरून आपल्याला सहज समजू शकतं की स्त्री खरंच आपल्याला मनापासून पसंत करते. बघा, जेव्हा म्हणा एखादी स्त्री आपल्यासोबत असते, आपल्याला साथ देत असते. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्या पडत्या काळात तुम्हाला साथ देत असते, तुमच्या चुकीचे समर्थन न करता तुम्हाला योग्य वेळी तिथे बोलून तरी देखील ती तुमच्यासोबत उभी असते. मित्रांनो, समजून जा, ती स्त्री मनापासून तुमच्यावरतीच प्रेम करते. दुसरं म्हणजे मित्रांनो, बघा, तुमच्या संकटात नेहमी तीच मदतीला येत असेल किंवा तुमच्या कोणत्याही अडीअडचणीमध्ये ती स्वतः खंबीरपणे उभी राहत असेल, ती तुमची ढाल बनून प्रत्येक ठिकाणी तुम्हाला साथ देत असेल आणि ती खमकी तुमची साथीदार असेल, तर मित्रांनो, हमखास ती स्त्री तुमच्यावरती मनापासून प्रेम करते. मित्रांनो, असं लाईफ पार्टनर अशी सोबत तुमच्यासोबत असेल तर अजिबात गमावू नका, कारण आजकाल अशी साथ देणारे आपल्याला खूप कमी पाहायला मिळतात आणि छोटे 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 चुकांवरून आपल्याला खूप असे रिलेशन तुटलेले देखील दिसून येतात. त्यामुळे मित्रांनो, आहे ते नातं योग्य जपून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. तुम्ही असंच सपोर्ट करत राहा आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय. धन्यवाद.